प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला अलिबागमध्ये राहणाऱ्या अवघ्या 7 वर्षाच्या शर्विकाने महाराष्ट्रातील सर्वात कठीण लिंगाणा किल्ला सर केला. लिंगाणा हा दुर्ग महाराष्ट्रातील सर्वात कठीण दुर्ग म्हणून प्रसिद्ध आहे. महाराष्ट्रातील अतिशय कठीण असलेला लिंगाणा दुर्ग केवळ 7व्या वर्षी शर्विका जितेन म्हात्रे हिने सर केला. दुर्ग हा स्वराज्याचे कारागृह म्हणूनही ओळखले जाते. या गडाच्या पायथ्याशी जाणारी वाट ही थरारक आणि अवघड आहे. परंतु इतक्या अवघड गोष्टींवर मात करत शर्विकाने हा गड सर करून यशाचे शिखर गाठले. हा गड सर करण्याच्या मोहिमेत तिच्यासोबत 16 गिर्यारोहकांचा समावेश होता. शर्विकाने आतापर्यंत 121 गड सर करत यशाचे शिखर गाठले. तिच्या या धाडसी कामगिरीमुळे तिला जागतिक विक्रमवीर आणि महाराष्ट्राची हिरकणी असे नाव पडले. हे दुर्ग सर करण्याच्या मोहिमेत शर्विकाने पुण्यातील राजे शिवाजी वॉल क्लाइम्बिंग या संस्थेत प्रशिक्षण घेतले. या प्रशिक्षणाअंतर्गत तिला अमोल आणि मांतू मंत्री या प्रशिक्षकांचे मार्गदर्शन लाभले. या संस्थेत ती 2 वर्षांपासून प्रशिक्षण घेत होती. या प्रशिक्षणामुळेच तिच्यात जिद्द आणि आत्मविश्वास निर्माण झाला. तसेच SL adventure Pune यांच्या माध्यमातून एव्हरेस्टवीर लघु उघडे यांच्या मार्गदर्शनाखाली या मोहिमेचे आयोजन करण्यात आले होते. तसेच गिर्यारोहक तुषार दिघे केदार यांच्या मदतीने आणि सुरक्षा उपकरणांच्या सहाय्याने ही मोहीम यशस्वीरित्या पार पडली.